आई लेकीच्या घरी पाहुणी अशी कधीच नसते, कारण तिला कुठलीच गोष्ट सांगावी लागत नाही. आपलं घर समजून ती सगळं काही करत असते. तसं तर आज आम्ही रिटर्न जाणार होतो, पण भाज्या भरपूर आल्यात, त्यामुळे भोगीच्या भाजी करायची होती. मग तो बेत केला होता आज आणि त्याबरोबर आमचं सगळं पॅकिंग चाललं होतं. पसारा किती पडलाय बघा. किती पण कपडे असतील तरी नेहमी कपडे घालताना असं वाटतं की आपल्याकडे कपडेच नाहीत. इकडे छान भोगीची भाजी आणि भाकरी असं सगळं मस्त जेवण झालंय. तसं तर भोगीची भाजी आणि भाकरी हा आमचा सगळ्यांचा बेस्ट एकदम मेनू आहे, त्यामुळे आज आम्ही मस्तपैकी जेवण केलं बरं का. आणि त्यानंतर यावर्षी यात्रेमध्ये आम्ही पाळण्यात कुठल्याच बसलो नव्हतो. मग मी आले होते मैत्रिणीच्या बरोबर बसायला, पण इथं ना पाळण्यात बसण्यापेक्षा जास्त फोटो सेशन चाललं होतं. प्रत्येकाला फोटो काढण्याचं एवढं वेड आहे ना की काय बोलायलाच नको. प्रत्येक मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये ना अशी एखादी तरी मैत्रीण असतेच की तिला खूप भीती वाटत असते पाळण्यात बसायला, पण ती मैत्रिणीच्या बरोबर पाळण्यात बसल्याशिवाय काही राहत नाही. अशाच आमच्या पण मैत्रिणी होत्या बरं का. त्यानंतर घरी आल्यावर मस्त भाषेने गॅदरिंगचा डान्स करून दाखवला आणि आजचा दिवस संपवला. चलो बाय.